हॅलो सर, फोटो पाहिले तुम्ही?
हो, पाहिले सर, पाहिले. जबरदस्त आहे, जबरदस्त फरक पडलेला आहे.
हां, जवळ एकच बॉटलमध्ये सर. हा तेवढं.
काय बोलता, एका बॉटलमध्ये?
हो, एकच बॉटलमध्ये, अजून 4 बॉटल बाकी आहे सर.
<laughs> अरे बापरे, 4 बॉटलमध्ये तर टकाटक होतील ते.
होतील ना, होतील ना, होते होते. हे हजाराने एक टक्का, मी ज्या वेळेला म्हणलो ना हजाराने एक टक्का होणार म्हणजे होणार.
हां, 100%. आणि मी काय म्हणतो, त्यांनी गोळ्या बंद केल्या का दवाखान्याच्या?
टोटल हो, टोटल. ते म्हणले मला त्या गोळ्या पचत नाही, मला ते नको आहेत, तर त्यांनी स्वतः होऊन बंद केल्या.
नाही, पण तरी मी काय म्हणतो, डॉक्टरला एकदा विचारायला सांगा त्यांना, नाही का, परत नाही का, जरी फरक जरी पडला आपल्या औषधाने, बराच फरक पडला एका औषधाने, एका बॉटलने, पण तरी ना एक डॉक्टरला एक नाही का प्रोसेस म्हणून डॉक्टरला विचारून करा पण असं.
हां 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 हां, एक विचारायचं कर्तव्य. पण ते पेशंट स्वतः होऊन म्हणतंय की मी ते गोळ्या खाणे बंद केलेले आहेत.
हो हो. <laughs> आहे, बरोबर आहे.
हो, स्वतःहून म्हणते ते, मला त्या गोळ्या पचत नाही, त्याला हीट माझी होती, त्याच्यामुळे मी न सांगता बंद केल्या, कोणाला न विचारता बंद केल्या.
बापरे बापरे, किती दिवसापासून आजार होता त्यांना?
बऱ्याच जुना आजार येतो आता, एवढी जखम झाली म्हणल्यानंतर बराच जुना आजार झाला.
हो, त्रास लय होत असेल ना जेवताना, हे करताना?
नाही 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 नाही, जेवता त्यांना आता जेवता येत नाही, पण ती जखमच कशी आहे, ती कशी जेवता येईल, पण ती जखम मग क्लिअर होत चालली ना आता. जिभेची लाली होती, जिभेची लाली कमी झाली, त्याच्यानंतर मध्ये फोड आले होते ते पण गायब झालेले आहेत, फक्त साधारण साईडला थोडंसं राहिलेलं आहे.
हो हो. हम्म. हो, आता एका बॉटलमध्ये बघा ना एवढा चमत्कार रिझल्ट आहे, 4 बॉटल म्हणजे अजून लय जबरदस्त रिझल्ट येणार त्यांना.
हो सर, हो. फक्त एक काम करायचं सर, आता तुम्ही सिनियर आहेत, मला सांगायची गरज नाही.
भारी. हां हां
मी काय करतो ते मी सांगतो. मी काय करतो, सकाळच्या वेळी आणि झोपताना कुणी काही म्हणून, फक्त मला जे तुम्ही मार्ग दाखवला, मी पहिल्यापासून दत्तगुरूचा भक्त आहे, येडावाकडी पूजा करतो.
हां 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 हां
पण मी ज्या वेळेला सुरुवात तुमच्या इथून केली, मी पहिला LDP केला, पण मला आपल्या CMD सरांमध्ये मला कोण दिसला असेल?
हां हां हां. <laughs> दत्तगुरु माऊली.
Yes sir, yes sir, yes sir. मग मी सकाळच्या पारी तेच करतो की सरांचा डोळे झाकून सरांचा पुढं फोटो आणि आपलं प्रोडक्ट एवढंच करतो, बाकी काहीही काय करत
<laughs> हम्म. हम्म. त्याच्यामुळं सर आम्हाला बरं झालं सांगितलं. <laughs>
नाही. नाही, तर माझं मी तुमच्यापेक्षा मी ज्युनियर आहे, पण मी असं करतो, मग त्याच्यामुळे मी म्हणलं असं करतो बाबा, असं झालंय माझं.
नाही नाही, भारी भारी. मी पहिल्यापासून तुम्हाला म्हणतोय की तुमच्या हाताला ना जबरदस्त रिझल्ट आहे. म्हणजे रिझल्ट सगळ्यांनाच आहे, तसा विषय नाही.
नाही,
आपल्या बॉटलला सर्वांना रिझल्ट येतो, पण तुम्ही कसं गंभीरातला गंभीर आजार एकदम आणि लवकरात लवकर बरा होतो तुमच्याकडून, असं मला अनुभव आलाय बरं त्याला.
हां हां,
<laughs>
तर काय ती गुरुमाऊलीची कृपा, त्यांची देण काय आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> शेवटी देवानेच आपल्याला ताकद दिली नाही का सगळ्या गोष्टी.
हो.
ऐका ना सर.
अक्षरशः ना आमची ऋतुजा रडली, एवढं भारी रिझल्ट नाही का त्यांचं बघून.
<laughs>
म्हणे मी गेले तर त्या मावशी अशा म्हणे भारी नाही बसल्या होत्या, पण गेल्यानंतर म्हणे त्यांना एवढं हे वाटलं.
हां हां.
आता ती रडली ते बघूनच माहिती आहे का, तिने स्वतः फोटो काढले तर.
अरे बापरे!
पहिले ना एवढं भारी रिझल्ट आलेलं आहे ना, आम्हाला सगळ्यांना एवढा आनंद झाला म्हणजे काय सांगायचे, सगळे भावुकच झालेले.
भावनिक झाले का?
ते त्यांना असं वाटतं की नाही का तुमच्या संग मॅडम संग बोलतच राहावं असं वाटतं सगळ्यांना, शेअर करावं म्हणजे नाही का असं होतं.
<laughs> बरोबर बरोबर.
काय कोणाचंही चांगलं व्हावं, बाकी काय आपला उद्देश.
बरोबर, तेच तेच तोच उद्देश ठेवायचा आपल्याला समोर. सगळ्यांच्या घरातून आपल्याला आजार पळवायचा आहे.
थांबा. हो
जमल्यास आपल्याला त्यांना आरोग्य प्लस त्यांना पैसा पण द्यायचा आहे नाही का, ज्यांची इच्छा असेल काम करायची नाही का. म्हणजे आपलं सगळ्या गोष्टी होतात आहे आपल्याकडून, चांगल्या गोष्टी होतात ते.
मग काय काल, हो काल पण आमच्या इथं बोलले थोडंसं, सगळ्यांना जरा माहिती दिली, मग लोकांना लय आवडलं म्हणजे प्रतिसाद म्हणजे नाही लोक चांगलं आपल्याला साथ देतील हां रिस्पॉन्स चांगला देतील, हो असं करतील.
हां हां. हां. रिस्पॉन्स देतात. हो हो.
थांबा काकांशी बोला.
आणि तुम्ही हो
हॅलो
बोला ना सर.
हां सर, आता आपण जसा रांजणवाला कार्यक्रम केला ना तसाच मग मला एक आपला नाही का सरांचा तो एक आपण बॅनर बनवला आहे ना, हो तसा एक मी बॅनर बनवून घेतला तर चालेल का?
हां हां हां. हो हो. बनवून घ्या किंवा मग हा बॅनर न्या, तुमच्या मनावर.
नाही मग हां नाही मग तुम्हाला पण लागेल ना तो कधीतरी.
नाही नाही नाही, पण आपलं बॅनर जरी बनवून घेतलं तरी चालेल किंवा आपण मग एकत्र कार्यक्रम केला, आम्ही बॅनर घेऊन येतो, कसं पण चालेल.
हां मग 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 मला तेच म्हणायचे सर, मला तेच म्हणायचं होतं.
हां.
<laughs> मला तेच म्हणायचं होतं.
<laughs> कुठला चालेल ना, आम्ही येऊ ना बॅनर घेऊन, काय प्रॉब्लेम आहे.
तुम्ही जर आले तर मग तुम्ही जर आले तर मग काय काय बोलायची गरजच नाही काही.
कधी यायचं काय यायचं तुम्ही फक्त मला सांगा. आम्ही Rekha madam आणि मी आणि येईल तिथं.
Yes sir, yes sir.
काय आपलं नाही कुठं कार्यक्रम असेल काय असेल तुमच्या डोक्यात जे असेल प्लॅनिंग ते अगोदर नाही का फक्त आम्हाला अगोदर सांगायचं.
हो येस सर.
आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आपल्याला.
हो सर, हो सर, हो सर.
हो, जास्तीत जास्त असेच लोक आजारी आहे सर, पार आपले नाही का दवाखाने करून वैतागले, अशा लोकांना आपल्याला फक्त पोहोचायचंय.
शेवटच्या स्टेपला आलेली लोक.
हो. <laughs> आणि तो आपल्याला किती आशीर्वाद लागतोय बघितलं ना तुम्ही?
किती म्हणजे आता असा आशीर्वाद काही करून मिळणारच नाही, किती पैसे वाटून मिळणार
मग शक्यच नाही कोणी. हा, किती पैसे खर्च करा, नाही मिळत असा आशीर्वाद. असा विषय आहे.
नाही.
आणि तुम्ही आशीर्वाद घेताय बघा, किती आशीर्वाद घेता आतापर्यंत.
नाही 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 नाही, आम्ही घेतोय म्हणजे तुमचं पण सहकार्य लाख मोलाचं आहे, असं नाही.
<laughs> तुम्ही पण समोरच्याला हे करा नाही का, चांगले चांगले असे भरपूर लोक आजारी आहेत सर समाजामध्ये.
आणि आपलं या महिन्याभरात पाबळकून जरा बराच मोठा रिस्पॉन्स येईल आता बऱ्यापैकी.
100% 100% येणार. तुम्ही बोलले ते होणार.
हो ना.
हो हो, तुम्ही बोलले म्हणजे होणार. <laughs> आपल्या सरांचं काय चाललंय, शेख सरांचं?
ओके ओके ओके. शेख सरांचं चालू आहे ते पण आम्ही दुपारी गेलतो ना एक ठिकाणी,
हां हां.
ते ऋतुजा मॅडम मी आणि शेख सर गेलो होतो, आमच्या त्या जवळच माणसं की त्यांच्या का ते सांधेदुखी वगैरे काय काय त्या थका वगैरे आहे, तर त्यांना माहिती दिली थोडी, तर ते 2-3 आयडिया एका वेळेस घेतील ते आता बहुतेक.
हां हां. हां हां. ओके ओके ओके, चालतंय, काय हरकत नाही.
मस्त.
Sir, okay sir, okay.
मस्त काम चालू आहे. असंच काम चालू ठेवा सर. काय अडचण आली की मला फोन करा, मॅडमला फोन करा आणि काय तुमचं नियोजन असेल ना पुढचं सांगा आम्हाला.
हो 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 हो, चालतंय. आता आता मी पुढच्या वेळेला जर खेडला जायचं असेल तर मग मी तुम्हालाच घेऊन जाणार.
<laughs> नक्की नक्की. म्हणजे कुठं राहायला कुठे आहेत ते?
हो, मग तुम्हाला मॅडमला तुम्हालाच घेऊन
राहायला कुठे आहेत?
जाणार. खेडमध्येच, वाडा रोडला, सिटीमध्येच येते आपलं हे ना, काय म्हणते त्याला, कोर्ट कोर्ट.
शिवाजीनगर कोर्ट.
नाही नाही नाही, राजगुरू.